मी मिलिंद लक्ष्मण वाघमारे, 58 सैदापूर गटातून शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर माझी सध्या उमेदवारी आहे. माझ्याबरोबर पंचायत सैदापूर गणासाठी भाग्यश्री रोहित ठोंबरे या सैदापूर गणासाठी उमेदवार आहेत. तसेच हजारमाची गणासाठी सौ शीतल सागर कांबळे यांची उमेदवारी आहे. तिघांचं चिन्ह धनुष्यबाण आहे. धनुष्यबाण चिन्हावर मतदान करावं आणि भरघोस मतांनी विजय करावं ही जनतेला नम्र विनंती.
अनाथाचे नाथ माननीय आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी ज्या महाराष्ट्राला दिशा दिली, शिवसेनेचे एकच वाक्य आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. हे आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी जो आशीर्वाद आम्हाला दिलेला आहे आणि त्यांचा वारस, त्यांच्या वारसा हक्काने माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आम्ही आज शिवसेनेचे एक सक्षम काम करत आहोत. आणि याचबरोबर सैदापूर जिल्हा परिषद गटातील सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेच्या तिन्ही उमेदवाराला एक नंबर मिलिंद लक्ष्मण वाघमारे, जिल्हा परिषद गट सैदापूर, तसेच सैदापूर गण भाग्यश्री ठोंबरे, भाग्यश्री रोहित ठोंबरे आणि हजार माची गणातून शीतल सागर कांबळे यांना धनुष्यबाणाचं चिन्ह आहे. या धनुष्यबाणातून एक बाण सुटावा आणि हे तिन्ही उमेदवार प्रचंड मताने निवडून यावे.
मिलिंद लक्ष्मण वाघमारे हे आपले कार्यकर्ते उभे आहेत, त्यांना आपण बहुमताने विजयी करावे. आपल्या धनुष्य हे चिन्ह आहे, हे बटन दाबून आपण बहुमताने विजयी करावे ही विनंती.